पंधरा जानेवारी रोजी कणकवलीत पकडलेल्या दोन बांगलादेशी महिलांकडून पोलीस तपासात निष्पन्न झालेल्या बाबीनुसार गुन्ह्यात अनैतिक व्यापार अधिनियम एकोणीसशे छप्पनचे कलम पाच एक हे वाढीव कलम समाविष्ट करण्यात आले होते. गुन्ह्यातील आरोपी नंबर तीन असलेल्या एस टी स्टँडसमोरील लक्ष्मी लॉजचा मॅनेजर ओमकार भावे याला कणकवली पोलीस ठाण्यात पी एस आय अनिल हाडळ, हवालदार पांडुरंग पांढरे यांनी पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जानेवारी रोजी रात्री दहा वाजता अटक केली होती. आरोपी ओमकार भावे याला एकवीस जानेवारी रोजी तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी कणकवली न्यायालयात हजर केले. आरोपी ओमकार भावे याला सात दिवसांची पोलीस कोठडी मागताना पुढील कारणाने सरकारी वकील आशिष उल्लाळकर यांनी न्यायालयासमोर मांडली. ओमकार भावे हा लक्ष्मी लॉज कणकवली येथे मॅनेजर म्हणून काम करीत आहे. त्याने व लक्ष्मी लॉजचे मालक संजय सांडव यांनी आरोपी बांगलादेशी महिला यांना कणकवली येथे लक्ष्मी लॉजवर वेश्या व्यवसाय करण्यासाठी बोलावले होते. त्या अनुषंगाने पोलीस कस्टडीतील आरोपी बांगलादेशी महिला व आरोपी ओमकार भावे यांना समोरासमोर बसवून त्यांच्याकडे सखोल तपास करावयाचा आहे. आरोपी ओमकार भावे याने बांगलादेशी महिला यांना लक्ष्मी लॉज कणकवली येथे कोणाच्या सांगण्यावरून बोलाविले, त्या कशा संपर्कात आल्या, त्याकरिता कोणाशी संपर्क केला, या संपूर्ण साखळीबाबत सखोल तपास करावयाचा आहे. लक्ष्मी लॉजचा मालक संजय सांडव हा नजरेआड असून त्याचा ठाव ठिकाणा आरोपी ओमकार भावे यास माहीत आहे. त्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास करावयाचा आहे. या गुन्ह्यात अन्य कोणी सहभागी आहे का याबाबत सखोल तपास करावयाचा आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास करणे आवश्यक आहे. या सर्व कारणांसाठी सात दिवस पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. न्यायाधीश तैमुद्दीन शेख यांनी आरोपी ओमकार भावेला चोवीस जानेवारीपर्यंत चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.